Powai येथील एक फिल्म स्टुडिओ. या फिल्म स्टुडिओच्या वरच्या मजल्यावरील खोलीत 17 निष्पाप मुलं आणि 2 प्रौढ जीव मुठीत घेऊन बसले होते. त्यांच्या समोर होता हातात बंदूक घेऊन उभा असलेला एक निराश माणूस. त्याला संवाद साधायचा होता, त्याला न्याय हवा होता, पण त्याची संवाद साधण्याची पद्धत क्रूर होती. खाली इमारतीबाहेर जमलेले पालक, पोलीस आणि मीडियाच्या गर्दीत तणावाचं वातावरण. शेवटी या इसमाचा मृत्यू झाला. मुंबई, जी नगरी केवळ स्वप्नपूर्तीसाठी ओळखली जाते, त्याच मायानगरीत 30 ऑक्टोबरला एक असा थरार घडला ज्यामुळे स्वप्नांच्या या शहरावर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पवई येथील एका फिल्म स्टुडिओमध्ये घडलेलं ओलीस नाट्य केवळ 35 मिनिटांत संपलं असलं तरी या घटनेने आपल्या मागे एका व्यक्तीचा बळी आणि शासकीय अनास्थेचा एक क्रूर न संपणारा इतिहास सोडलाय. rohit arya नावाच्या एका व्यक्तीने 17 शाळकरी मुलांसह दोघांना बंदूक दाखवून ओलीस ठेवले. पोलीस कारवाईत सर्व ओलीस सुटले, पण आरोपी रोहित आर्यचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. जगाच्या दृष्टीने तो एक अपहरणकर्ता, एक गुन्हेगार होता, परंतु त्याच्या आयुष्याच्या पानांची उकल जर केली तर समोर येतं की ती एक अशा प्रामाणिक उद्योजकाची आणि सामाजिक कार्यकर्त्यांची कहाणी आहे जो सरकारी योजनेत आपलं सर्वस्व पणाला लावूनही केवळ थकबाकी आणि व्यवस्थेच्या दुर्लक्षामुळे नैराश्याच्या गर्तेत ढकलला गेला. त्याने केलेलं कृत्य कायद्याने अमान्य आणि अक्षम्य असलं तरी त्याला हे टोकाचं पाऊल उचलण्यास कशाने भाग पाडलं? त्याचं मूळ कारण काय होतं? रोहितच्या मृत्यूला कोण जबाबदार आहे? हा प्रश्न केवळ एका घटनेपुरता मर्यादित नाही, तर तो राज्यातील हजारो कंत्राटदार आणि सामान्य नागरिकांच्या अडगळीत पडलेल्या न्यायाचा आवाज आहे. हा केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नाही, तर व्यवस्थेने निष्काळजीपणे चिरडून टाकलेल्या एका प्रामाणिक आवाजाचा आणि एका कुटुंबाच्या स्वप्नांचा अंत आहे, असं देखील म्हटलं जातंय. कारण हे प्रकरण जर आपण आज पाहिलं तर एका बाजूने रोहित हा चुकीचा होता, कारण त्याने अपहरण केलं होतं, मुलांना ओलीस धरलं होतं. पण एका बाजूने जर आपण पाहिलं तर त्यामागची कारणं जी आहेत ती मन हेलावून टाकणारी आहेत. आज आपण याच थरार नाट्याच्या पडद्यामागील सत्य, रोहितचा संघर्ष आणि या घटनेची नैतिक आणि प्रशासकीय जबाबदारी काय आहे याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पवई आरे स्टुडिओमध्ये घडलेला घटनाक्रम अतिशय तणावपूर्ण होता. रोहित आर्यने मुलांना एका वेब सिरीजच्या ऑडिशनच्या नावाखाली बोलावलं आणि नंतर त्यांना वरच्या मजल्यावरच्या खोलीत बंद करून टाकलं. त्याने मुलांना बंदूक दाखवून त्यांच्या पालकांना पैसे आणायला सांगायला लावले. त्याने ओलीस ठेवण्यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल केला ज्यात त्याने स्पष्टपणे सांगितलं की तो दहशतवादी नाही, पण त्याला त्याच्या मागण्यांवर संवाद साधायचा आहे. त्याची प्रमुख मागणी होती शिक्षण विभागाने थकवलेले सुमारे 2 कोटी रुपये तात्काळ द्यावेत. त्याचा व्हिडिओ आपण आता पाहूया.
मैं rohit arya. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे कुछ ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ. मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमाटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका ज़िम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके. Please do not trigger me to do some harm to anybody.
Mumbai पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि DCP Datta Nalawade यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत गोपनीयता आणि तत्परतेने बचाव मोहीम सुरू केली. रोहितने खोलीला मिनी कमांड सेंटर बनवलं होतं. खिडक्या दरवाजांना सेन्सर्स बसवले होते, ज्यामुळे दाराजवळ हालचाल झाल्यास आवाज यायचा. हे त्याचं फिल्म मेकर आणि टेक्नोसेव्ही असण्याचे प्रमाण होतं. परंतु पोलिसांनी याच सिस्टीमचा वापर करत त्याला चकमा दिला. पोलिसांनी बाथरूममधून आत प्रवेश करण्याचा धोका पत्करला, काचेचा दरवाजा फोडून आत प्रवेश केला आणि अत्यंत कमी वेळात अवघ्या 35 मिनिटांत सर्व ओलिसांची सुखरूप सुटका केली. परंतु या चकमकी दरम्यान झालेल्या गोळीबारात rohit arya गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा रुग्णालयात मृत्यू झाला. रोहितने तेव्हा तात्काळ दीपक केसरकर यांच्याशी संवाद साधण्याची मागणी केली होती, जी पोलिसांनी मान्य देखील केली. पण शेवटच्या क्षणी रोहितने मत बदलल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. ही संपूर्ण घटना पोलिसांच्या कार्यक्षमतेचं उदाहरण असली तरी रोहितच्या मृत्यूमुळे अनेक गंभीर नैतिक आणि राजकीय प्रश्न उपस्थित झाले.
रोहित आर्यची खरी ओळख आणि सामाजिक योगदान खूप वेगळं आहे. rohit arya केवळ एक अपहरणकर्ता नव्हता, त्याची खरी ओळख प्रोजेक्ट let's change या संस्थेचा संचालक, सामाजिक उद्योजक आणि स्वच्छता मॉनिटर या महत्वाकांक्षी उपक्रमाचा निर्माता अशी होती. नागपूरच्या एका शाळेत प्राध्यापक म्हणून काम केलेल्या रोहितने स्वच्छता मॉनिटर हा अभिनव प्रकल्प तयार केला होता, ज्याचा उद्देश शाळांमध्ये स्वच्छता आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती वाढवणं हा होता. त्याची ही संकल्पना तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आवडली आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेत या स्वच्छता मॉनिटर अभियानाचा समावेश करण्यात आला. 12 जानेवारी 2024ला शासन आदेश काढून रोहित आर्यची या प्रकल्पाच्या संचालकपदी अधिकृतपणे नियुक्ती करण्यात आली होती. या प्रकल्पासाठी 20 कोटी 63 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती, जी या प्रकल्पाचं महत्त्व दर्शवते. रोहितच्या आयुष्यातील हा एक स्वप्नवत क्षण होता. त्याने या प्रकल्पाला यशस्वी करण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं. त्याने स्वतःच्या मालकीचे दागिने विकले, आपलं घर गहाण ठेवलं आणि कर्ज काढून सुमारे 60 ते 70 लाख रुपये या कामात गुंतवले. त्याचा विश्वास होता की सरकार त्याच्या कामाचं योग्य मूल्य देईल आणि त्याला सामाजिक स्तरावर मोठी ओळख मिळेल. रोहित आर्यच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट तेव्हा आला जेव्हा अचानक निधी अभावी शालेय शिक्षण विभागाने स्वच्छता मॉनिटर अभियान गुंडाळण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयामुळे रोहितचे गुंतवलेले 45 लाख रुपये बुडाले आणि त्याला शासनाकडून मिळणारे सुमारे 2 कोटी रुपये थकले. एका सामान्य उद्योजकासाठी एवढ्या मोठ्या रकमेची थकबाकी म्हणजे आयुष्याचा अंतच होता. या अन्यायाविरोधात तो शांत बसला नाही. त्याने न्यायासाठी प्रशासकीय पातळीवर वारंवार पत्रव्यवहार केला, पण त्याला उत्तर मिळालं नाही. अखेरीस त्याने ऑगस्ट 2024 मध्ये 12 दिवस आमरण उपोषण केलं. उपोषणादरम्यान त्याची प्रकृती इतकी खालावली की त्याला रुग्णालयात दाखल करावं लागलं.
पण ना केसरकर साहेबांना कळत आहे, नाही बाकी लोकांना कळत आहे. अजिबात त्यांना समजत नाहीये. आज एक महिना झाला त्याला उपोषण करताना. लास्ट टाइम मंत्रालयात पाडला होता, त्याच्यानंतर मंत्री महोदय त्याच्याकडे गेले होते, घरी गेले होते, आश्वासन दिलं होतं की आम्ही करू तुमचं सगळं, जे काय तुम्ही प्रोजेक्ट केलंय तुमचं तुमचं रिकग्निशन करू, तुमचं आहे, तुमचं प्रोजेक्ट आहे, आम्ही करू, पण काहीच ते करत नाहीये. आता आज त्याच्या महिन्याचे हाल झाले. मंत्री महोदय, तुम्हाला मिस्टेक सांगतेय, त्याला तो वैकुंठला गेलाच ना, मी तो सोडणार नाही कोणालाही. कारण किती त्रास असतो त्याला, तुम्हाला काहीच कोणाला कळत नाहीये तो किती त्रास आहे.
ताई, काय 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 मागणी तुमची, त्यांची मागणी काय होती आणि काय झालं?
मागणी अशी काहीच नाहीये सर.
तुमचं आमचं जे प्रोजेक्ट चालू होतं मिशन नेक्स्ट चेंज स्वच्छता मॉनिटर, ते त्यांनी स्मॉल प्रोजेक्ट सुरू केलं होतं. केसरकर साहेबांना आवडलं, त्यांनी माझी शाळा सुंदर शाळामध्ये ते घेतलं. घेतल्यानंतर त्यांनी म्हटलं की 2 कोटी रुपये तुमचे आम्ही सँक्शन करतोय, तुम्ही करा. ते पूर्ण प्रोजेक्ट झाला, संपला, सगळं केलं, पण पैसे काही दिले नाही. त्याला रेसिग्नेशन दिलं नाही की ते प्रोजेक्ट रोहित आर्यांचं आहे, कुठेही त्याचं नाव नाही, काहीच नाही. चला आम्ही म्हणतो ठीक आहे, काय आता नवीन प्रोजेक्ट सुरू करतो, सेम प्रोजेक्ट. आता तुम्ही बघितलं ना, GR बघितलंच ना तुम्ही, त्याच्यामध्ये पण PLC स्वच्छता मॉनिटर जो आहे उल्लेख केलेला आहे, पण अजूनही ते लोक काहीही करत नाहीये. एक महिना झाला त्याला उपोषण करताना, त्याला रिकग्निशन ते लोक देत नाहीये.
याच काळात सामाजिक कार्यकर्ते सूरज लोखंडे यांनी त्याला भेटून त्याच्या संघर्षाची नोंद घेतली होती. रोहितचा दावा होता की तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी त्याला भेटून समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, ज्यामुळे त्याने उपोषण सोडलं. परंतु आश्वासनानंतर कोणतीही कारवाई झाली नाही आणि अधिकाऱ्यांनी विभागीय चौकशीचे कारण देत पैसे थकवणं सुरूच ठेवलं. रोहितची पत्नी ICICI बँकेत वरिष्ठ पदावर कार्यरत असतानाही कुटुंबाची आर्थिक परिस्थिती दिवसागणिक बिघडत गेली. त्याने केलेले प्रामाणिक काम, त्याचे गहाण पडलेले घर आणि भविष्य या सर्व गोष्टींमुळे तो अत्यंत तीव्र मानसिक तणावात गेला आणि तो उपचार घेत असल्याचंही समोर आलं. या अन्यायाने त्याला नैराश्याच्या टोकावर नेलं, जिथे त्याने संवाद साधण्यासाठी आणि आपला आवाज ऐकवला जावा यासाठी अपहरणासारखं अत्यंत चुकीचं आणि टोकाचं पाऊल उचललं. रोहितच्या मृत्यूमुळे निर्माण झालेल्या प्रश्नांवर माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली.
हे rohit arya हे स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्ये सर्वांनी काम करायला लागतं. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
त्यांनी रोहित आर्यचा 2 कोटी रुपयांचा दावा खोडून काढला. त्यांनी म्हटलं की त्यांनी वैयक्तिकरित्या चेकने रोहितला मदत केली होती, पण विभागाने त्याच्यावर मुलांकडून फी वसूल केल्याचा आरोप केल्यामुळे शासकीय पेमेंट थांबलं होतं. याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे त्यांनी रोहित आर्यला मनोरुग्ण संबोधलं. यावर विरोधी पक्षांनी लगेचच टीकास्त्र सोडलं. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट सवाल केला, जर rohit arya मनोरुग्ण होता तर त्याला PLC स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा मुलांचा थेट सहभाग असलेल्या संवेदनशील योजना राबवण्यास का दिल्या?
राज्यातील 17 निरागस मुलांना डांबून ठेवणारा हा rohit arya हा मनोरुग्ण असल्याचं शासनाने घोषित केलेलं आहे.
खरं तर या शासनाची आणि हे बोलणाऱ्याची क्यू याविषयी वाटते. जर हा मनोरुग्ण होता तर याला शालेय संबंधित काम का दिलं? शालेय शिक्षण विभागाने यांच्याकडून इतर कामं का करून घेतली? आर्या हे सातत्यानं सांगत होते की माझी थकबाकी मिळत नाही आणि थकबाकी मिळत नाही म्हणून जर म्हणजे त्याच्याकडे जे कामं होती ते PLC स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा योजनांचं काम त्याच्याकडे दिलं गेलं होतं. आणि मुंबई पोलीस सांगतायत की तो मनोरुग्ण होता, त्याचा एन्काउंटर केल्यावर आज पोलिसांचं अभिनंदन की 17 मुलांना पुढील होणाऱ्या धोक्यापासून त्यांनी वाचवलं. पण हा मनोरुग्ण होता तर मग याला ही कामं देऊन ते जे म्हणत होता की माझी 2 कोटीची बिलं थकवली गेली आणि त्यापोटी त्यांनी या सगळ्या मुलांना ओलीस धरलं होतं. अरे, एकीकडे शेतकरी कर्जमुक्तीसाठी आत्महत्या करतात, कंत्राटदारांचे थकीत बिलं मिळत नाही म्हणून कंत्राटदार आत्महत्या करतो. आज शालेय शिक्षण विभागामध्ये थकीत बिलं मिळत नाहीत म्हणून हा rohit arya यांनी मुलांना ओलीस धरलं. चाललं काय राज्यात? या राज्यामध्ये अंधेरा नगरी चौपट राजा असंच सगळा कारभार दिसतोय. आणि यातून या ज्या घटना काही पुढे येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे हे शासनाच्या कधी लक्षात येईल? थोडी तरी लाज ठेवा राज्यकर्ते म्हणून. तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय? म्हणजे काय, झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही? तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का का करून घेतली? अरे कुणाशी बनवाबनवी करताय? कुठे पाप फेडाल तुम्ही? कुठे लपवताय सगळं? एकूणच राज्य हे आता खऱ्या अर्थानं एक कंगाल राज्य करून सोडलात तुम्ही आणि त्याची केलेली पापं लपवण्यासाठी दुसऱ्यावर पापाचं खापर फोडताय. हे आता महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे.
त्यांनी याला प्रशासनाची दडपशाही आणि निष्काळजीपणाची पराकाष्ठा म्हटलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना 5 डिसेंबर 2023 रोजी सुरू झाली होती, पण नंतर ती निधी अभावी बंद करण्याची चर्चा सुरू झाली असा आरोपही विरोधकांनी केला. स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश यांसारखे उपक्रम बंद करण्याचा सरकारी निर्णयाचा थेट फटका रोहित आर्यसारख्या प्रामाणिक कंत्राटदारांना बसला, ज्यांनी आपल्या कामासाठी स्वतःचा पैसा आणि वेळ गुंतवला होता.
या राजकीय आरोपांमुळे ही घटना केवळ एक गुन्हेगारी घटना न राहता शासकीय जबाबदारी आणि नैतिकतेचा विषय बनली आहे. पवईतील ओलीस नाट्य आणि रोहित आर्यचा मृत्यू हे गुन्हेगारी आणि प्रशासकीय अनास्थेचे एक दुर्दैवी मिश्रण आहे. रोहित आर्यने 17 निष्पाप मुलांना ओलीस ठेवलं हे त्याचं कृत्य कायद्याने पूर्णपणे अक्षम्य आहे आणि त्याचा या कृतीचा कोणताही सभ्य समाज समर्थन करू शकत नाही. परंतु त्याला हे टोकाचं पाऊल उचलण्यास भाग पाडणाऱ्या कारणांकडे दुर्लक्ष देखील करता येत नाही. सरकारी थकबाकीमुळे आलेला आर्थिक ताण, उपोषण करूनही न्याय न मिळाल्याने आलेलं नैराश्य आणि अधिकाऱ्यांनी दिलेली पोकळ आश्वासनं या सर्व गोष्टींनी मिळून एका प्रामाणिक उद्योजकाला गुन्हेगार बनवलं. त्याने केलेल्या कामाचं श्रेय न मिळणं, पैसा थकवणं आणि त्यानंतर त्याला मनोरुग्ण ठरवून विषयाला बगल देणं हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं आणि असंवेदनशीलतेचं टोक आहे. जर प्रशासनाने रोहित आर्यच्या मागण्यांकडे वेळेत लक्ष दिलं असतं तर त्याचा थकलेला पैसा त्याला परत केला असता किंवा त्याच्याशी सहानुभूतीपूर्वक संवाद साधला असता तर आज 17 मुलांचा जीव धोक्यात आला नसता आणि एका कुटुंबाचा आधार गेला नसता. रोहित आर्यचा एन्काउंटर झाला, पण त्याच्या थकबाकीच्या दाव्याची सत्यता तपासली जाईल का? सरकारी अनास्थेमुळे होणारे असे बळी कधी थांबतील हा प्रश्न संपूर्ण समाजासमोर उभा आहे. रोहित आर्यच्या मृत्यूला सरकार थेटपणे जबाबदार नसलं तरी त्याचे नैराश्य आणि टोकाची कृती करण्यामागील प्रमुख कारण शासकीय व्यवस्थेशी संबंधित होती हे सत्य आहे. सरकारनेच त्याला गुन्हेगार बनवलं आणि नंतर त्याचा एन्काउंटर केला हा विरोधकांचा आरोप केवळ राजकीय नसून त्यामध्ये व्यवस्थेचा गलथान कारभाराचे आणि नैतिक जबाबदारीचं प्रतिबिंब देखील आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.